नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशभरात पंचवीस कोटींहून अधिक कर्मचारी देशव्यापी संपावर जाणार आहेत. केंद्र सरकारच्या शेतकरी, किसान आणि राष्ट्रविरोधी धोरणांच्या विरोधात दहा केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या सहकारी संस्थांनी हा भारत बंद पुकारला आहे. बँकिंग, विमा, कोळसा खाणकाम, रस्ते बांधकाम आणि इतर अनेक क्षेत्रातील कर्मचारी या संपात सहभागी होणार असून यामुळे देशातील अत्यावश्यक सेवा ठप्प होण्याची शक्यता आहे. संपाचा अत्यावश्यक सेवांवर परिणाम. या संपामुळे बँकिंग, टपाल सेवा, कोळसा खाणकाम, राज्य परिवहन, कारखाने आणि इतर महत्त्वाच्या सेवांवर गंभीर परिणाम होण्याची भीती आहे. हिंद मजदूर सभेचे हरभजन सिंह सिद्धू यांनी सांगितले की, हा संप देशातील सामान्य सेवांवर मोठा परिणाम करेल. नागरिकांना यामुळे अडचणींना सामना करावा लागू शकतो. बँकिंग सेवांपासून ते सार्वजनिक वाहतूक आणि औद्योगिक उत्पादनापर्यंत सर्वच क्षेत्रांवर याचा परिणाम दिसून येईल. संपाची तयारी आणि व्यापक समर्थन. All India Trade Union All India Trade Union काँग्रेसच्या अमरजीत कौर यांनी सांगितले की, या संपात पंचवीस कोटींहून अधिक कर्मचारी सहभागी होतील. याशिवाय शेतकरी आणि ग्रामीण मजूरही या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. N M D C limited, इतर खनिज आणि इस्पात कंपन्या, राज्य सरकारचे विभाग आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे कर्मचारीही संपात सहभागी होणार आहेत. संयुक्त किसान मोर्चा आणि कृषी मजूर संघटनांनीही संघटनांनीही या संपाला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. कामगारांच्या मागण्या आणि तक्रारी. कामगार संघटनांनी गेल्या वर्षी केंद्रीय कामगार मंत्र्यांना सतरा सूत्री मागण्यांचे निवेदन सादर केले होते. त्यांच्या प्रमुख तक्रारी खालीलप्रमाणे आहेत. गेल्या दहा वर्षांपासून वार्षिक कामगार परिषद आयोजित केली जात नाही. चार नवीन कामगार संहिता लागू करण्या करून कामगारांचा कामगारांचा हक्क कमकुवत केले जात आहेत. सामूहिक सौदेबाजी, संपाचा हक्क आणि कामगारांचे कायद्यांचे उल्लंघन हा गुन्हा नसल्याच्या धोरणामुळे मजूर अडचणीत आहेत.
बेरोजगारी, महागाई आणि मजुरीतील घट यासारख्या समस्या वाढत आहेत. सरकारवर गंभीर आरोप. कामगार संघटनांचा आरोप आहे की सरकार खाजगीकरण, आउटसोर्सिंग आणि ठेका पद्धतीला प्रोत्साहन देत आहे. याशिवाय निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा नियुक्ती दिली जात असताना देशातील पासष्ट टक्के लोकसंख्या पस्तीस वर्षांपेक्षा कमी वयाची आहे. रोजगाराशी निगडित प्रोत्साहन ई एल आय योजनेद्वारे नियोक्त्यांना फायदा पोहोचवला जात आहे, तर कामगारांचे कामगारांचेही हित दुर्लक्ष केले जात आहे. संपाचा संदेश आणि अपेक्षा. हा भारत बंद सरकारला मजूर आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे. कामगार संघटनांनी सरकारला आवाहन केले आहे की त्यांनी कामगार कायदे सुधारावेत, रोजगाराच्या संधी वाढवाव्यात आणि खाजगीकरणाच्या धोरणावर पुनर्विचार करावा. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.